नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत.
नवी मुंबई भारतीय जनता पक्षाच्या बेलापूर सेक्टर 15 येथील भाजपा जिल्हाध्यक्ष जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. हे कार्यालय 24 तास खुले राहणार असल्याचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक म्हणाले. यावेळी माजी खासदार संजीव नाईक, नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, माजी सभागृह नेते रवींद्र इथापे, माजी स्थायी समिती सभापती डॉक्टर जयाजी नाथ, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी स्थायी समिती सभापती नेत्रा शिर्के, ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते भगवानराव ढाकणे, CV Reddy, Gopalrao Gaikwad उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
की नवी मुंबई शहर हे अतिशय सुजाण आणि जीवनाचा प्रवाह ओळखणाऱ्या जनतेचं शहर आहे असं माझं मत आहे. म्हणजे अन्य शहरामध्ये काही सुजाण लोक नाहीत असं माझं म्हणणं नाही, परंतु या संवेदनाशील असलेल्या जनतेला सर्वतोपरी मदत मिळावी म्हणून नवी मुंबईच्या प्रत्येक भागामध्ये जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्याकरता कार्यालय असावं या उद्देशानं संदीप नाईकांनी हे बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय सुरू केलेलं आहे. प्रश्न असे, मधल्या कालामध्ये जवळजवळ म्हणजे एक वर्ष लोकसभेचं कार्यक्रम याच्यामध्ये सगळे आम्ही घडून गेलो होतो आणि ती गोष्ट खोटी नाही. म्हणजे बाजार राजकारणाच्या सगळ्या या प्रवासामध्ये इतक्या प्रमाणामध्ये दररोजच राजकारणाशी आणि निवडणुकीशी कनेक्टिव्हिटी ही ह्याच वेळेला झाली आणि म्हणून त्याच्यामुळे तो उशीर झाला. परंतु कुठलीही गोष्ट उशिराने झाली तरी सुद्धा झाली या गोष्टीचं महत्व जास्त असतं आणि ते होणार आहे. माझं म्हणणं आहे की जो एखाद्या मानवतावादी गोष्टी पूर्णत्वाकरता नेणारे जी काही व्यक्तिमत्व असतील ती जिथं जिथं भेटतील ती कुठल्या धर्माची, जातीची, पंथाची, पक्षाची याच्यापेक्षा त्यांनी मनामध्ये धरलेली बाब चांगल्या हेतूची असेल तर दोन कशाला चार पण झाले तरी मला आनंद वाटतो.
समाजामध्ये काम करत असतो. त्यामुळे आज उद्घाटन झालेलं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा हे जिल्ह्याचं कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आहे, हे या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो. बाकी कार्यकर्त्यांकरता, पदाधिकाऱ्यांकरता जनतेचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याकरता, त्याची मांडणी करण्याकरता, नियोजन करण्याकरता कार्यालय असणं हे गरजेचं आहे. कार्यालय म्हणजे राजकीय कार्यालय हे समाजसेवा आणि पक्षाचं पक्षसंघटन वाढण्याकरता असलेली वास्तू. तर ही निर्माण झालेली वास्तू यामध्ये आजी माजी पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक हे सर्वजण या कार्यालयाचा उपयोग करणार आहेत. आज नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, सिडको मुख्यालय, नवी मुंबई पोलीस मुख्यालय, त्याचबरोबर कोकण भवन असं जवळपास म्हणजे हाकेच्या अंतरावर असलेलं हे भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबई जिल्ह्याचं कार्यालय आहे. त्यामुळे नवी मुंबईतील झोपडपट्टी परिसर असेल, गावातले असतील, शहरातले असतील, नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणी असेल, प्रकोष्ठ असेल, सेल असेल, मंडल पदाधिकारी असतील, वॉर्ड स्तरावरचे, बूथ स्तरावरचे पदाधिकारी असतील, किंबहुना नव्या मुंबईमधले सर्व नागरिक असतील, सर्वांकरता त्यांच्या समस्यांकरता, त्यांच्या समस्यांवर समाधान मिळण्याकरता हे कार्यालय 365 दिवस 24/7 हे नागरिकांकरता उपलब्ध असते. समाजाची सेवा करायचं ठरवलेलं आहे. कोविडचा कालखंड हा अत्यंत कठीण कालखंड होता आणि त्या कालखंडाची मी आठवण आवर्जून करून देतोय, कारण आज पत्रकार असतील, नवी मुंबईची जनता असेल, यांनी तो कालखंड बघितलाय, तो कालखंड अनुभवलाय.
त्या 2019च्या टप्प्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नको, आपण नवी मुंबईच्या जनतेची सेवा केली पाहिजे. आपल्या पूर्ण शक्तीनुसार आपण आपल्या शहराला सुरक्षित ठेवण्याकरता कर्तव्य भावना बजावली पाहिजे. अशा भावनेनं संपूर्ण कार्यकर्त्यांचं नेतृत्व हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यावेळेस देखील कार्यकर्त्यांना निवडणुका किंवा एखादं पद किंवा त्याचं मिळालेलं श्रेय याचा विचार कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी केला नाही. ते आजी माजी पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील. मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख करेन की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये करोनाच्या कालखंडात ज्या ज्या विभागानं, ज्या जिल्ह्यानं, ज्या शहरानं उत्तम काम केलं, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नवी मुंबई शहरानं एक मोठं वेगळं असं काम त्या कालखंडात नवी मुंबई शहरामध्ये केलेलं आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करत असताना मला काय मिळावं या उद्देशानं आदरणीय गणेश नाईक साहेबांचा किंबहुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे कार्य करत नसतो. आपण जनतेची सेवा करत राहिली पाहिजे आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक एक वातावरण आपल्या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी कार्य करण्याचं ठरवलं.
आमचं ठरलं याच्यावर काय म्हणणं?
आमचं ठरलंय नवी मुंबई शहरामध्ये चांगलं काम करायचं. आज हे कार्यालय जे निर्माण झालंय हे कार्यालय कार्यकर्त्यांकरता आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांकरता, नवी मुंबईच्या जनतेकरता त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, ते प्रश्न तडीस नेणं याकरता प्रयत्न करायचं हे आमचं ठरलं.
पूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.